भावांनो, आम्ही आलो आहे रत्नागिरी तालुक्यामध्ये चिपळूण चिपळूण सावर्डे येथे. आम्ही चाललो आहे बाजारामध्ये डाएट आणायला. तर आमच्या सोबत आहेत प्रतीक, अविनाश आणि तसेच भावांनो, आम्ही आता रोड क्रॉस करतोय. तर आता आम्ही बाजारामध्ये लवकरच पोहोचणार आहेत. तुम्ही बघू शकतात चिपळूण शहर सोबत राहून तुम्ही बघू शकता चिपळूण सावर्डे बाजार आमच्या सोबत राहून. बघा इथं केळी वगैरे, बघा केळी, सफरचंद, फुलांची दुकानं वगैरे बघा. हे भावांनो कॅप वगैरे सर्वच इथं. हे बघा भावांनो फ्रूट्स वगैरे, पाइनएप्पल. ये देखो भाई, ये भाई से मिलो. भाई आपका नाम?
बागवान.
बागवान भाई. गोड अंगूर भावांनो, चिपळूणचे गोड अंगूर. फ्रूट के दुकान पे ये भैया से बात करेंगे. भैया ये एप्पल कैसे है?
ये एक सौ चालीस रुपए किलो है.
एक सौ चालीस रुपये किलो एप्पल. बनाना?
बनाना साठ रुपए
साठ रुपये डजन. मैंगो?
सौ रुपए किलो है.
सौ रुपये किलो मैंग सावर्डे. ओके भैया, thank you. चलो और अगली अगली बार मिलेंगे अंकल से. अंकल आम कैसे?
ये आम दो सौ है भैया, डेढ़ सौ रुपये किलो आएगा.
डेढ़ सौ रुपये किलो. कौन से?
दशहरी. दशहरी.
अच्छा, दशहरी. Okay, thank you thank you.
एक सौ पचास.
चलो आगे. खूप मोठा असा बाजार आहे.
हा बोंबलाचा बाजार आहे.
खूप मोठा असा चिपळूण सावर्ड्यांचा बाजार. हे बघा, हे बघा खूप गर्दी आहे. भावांनो, हे डाएटसाठी बटाटे घ्यायला आलेले आहेत मुलं. शंभरला शंभरला तीन किलो आहे बटाटे.
तीन किलो.
काका नाही, खूप अशी गर्दी आहे. आईस्क्रीम घेतलेली आहेत.
हॉटेलकडे आहे. तर हे बघा प्रशिक, प्रशिक मागे बघ. ये हमजा प्र ये प्रतीक, ये हमारे हॉस्टेल का रास्ता. हे बघा भावांनो, आमची शॉपिंग झालेली आहे. आता आम्ही आता रूमकडे चाललेलो आहे. तरी हे बघा आमची शॉपिंग. हे बघा, प्रतीकने केळी आणलेली आहेत आणि अविनाशने पण खूप सारं काहीतरी आणलेलं आहेत आणि याने एक आंबा आणलेला आहे. मँगो, मँगो दिखाव.
एकच आहे.
ओके, मँगो एकच आहेत. तर भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्कीच करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.